डायरेक्ट काकींच्या घरी, काकींच्या घरनं आईच्या घरी.
यस.
आई त्या आल्या होत्या साखरपुड्याला, पण ह्या नव्हत्या आल्या.
हा,
तर म्हणलं ह्यांची गाडी घेऊन जावं आणि मसाला पण न्यायचा होता, संपलाय. तर सगळीच गोळा झाली. दीदी खोबरं घेऊन आली, गणेश वस्तू घ्यायला आला आणि पारा अंधार पडला.
रेशमाला असा पळत पळत मसाला केला.
हा
दाजींला माझ्या आता त्यो नाही देत मी, कारण का मी काय केलं, कांडप मध्ये कुटायचं चालला होता, शिल्लक नव्हता.
हा हा
आणि मग रेशमाला ना खोबरं न भाजताच बारीक करून दिला या, ती लगेच निघालेली.
हम्म.
मग काय करू?
आता कसं झालंय माझं, जर काय करावं सुचना, इकडं का इकडं.
त्याला घे की अगं व्हिडिओ. त्याचा किती कटन चाललाय अगं.
<laughs>
आता डायरेक्ट घरी जायचं आणि घरी काय काय झालंय बघायचं. आता दिवस मावळलाय, गेलेत पण तरी असू द्या.
आता आई गेली की पुढं हाय ना. असं नाही.
आलं बापू.
दाजी आता बा आत्या आल्या का नाही किंवा मग
काय झालं बापू?
भाव तिथंच आहे. तुम्ही काय करा, पेट्रोल पंपावर निभा बापूंना वळून आणि बापू हिला सोडा, माझा अर्धा तास जाईल.
बर बर,
आता का?
हो
मग बा दाजी थांबतात की काय प्रॉब्लेम नाही.
नाही जातो पुढं.
मग चला मग, असू दे की भावची गाठ पडेल.
जावं की आता एक सध्या.
भाऊची गाठ घेते की चला की.
का भाऊची गाठ घ्यायची जा की.
अहो मी जाते की चालत, चला पाच मिनिटं थांबून जाव. काकी परत येईन निवांत बोलायला.
एक तुझा कारक. आता काय, आता बापू तिथं थांबायचं तासभर, नो प्रॉब्लेम.
नाही तासभर नाही थांबायचं. होय, एक तास म्हणता म्हणता तीन तास गेलं. आणि तिथं आईच्या इथं गेलो, चहा पिलो.
हा हा
आईची गडबड चाललेली व व गुरांचं खाय टाकाय, ती पण तिकडे आलती.
हा
वहिनी नाही घरी, त्याच्यामुळं काय असू द्या.
नाही, एकट्या माणसाला लय ताण होतो कामात.
हा ती तर गई इली तिची रात्री आणि आमची रात्री.
तुमची बी इली या.
माझं माझं तर काल लय हाल ग बाया.
रेशमाच्या गाईला झाला आणतुल्या का ग?
गेलो काल, म्हणजे लय काय काय घडलं
आता
सांगाय नको, पण जाऊन दे आता, नाही सांगत.
तुझ्या संग तर बोललीच नाही ते,
अरे कवाच बोलली की.
आहे.
तुझ्या संग तर बोललीच नाही, त्यांनी बघितलं की.
होय बोलली नाही होय.
बोलली की.
मग चला आता तर आमच्या भाऊचं घर दाखवते. या, बाय बाय. तिथं आमचं आजोबांना घर बांधलेलं पहिलंच. इथं इथं तिथे इथं काकींचं घर आहे आणि हो का इथं पहिलं आमचं घर होतं. इथं इथं आम्ही राहायचो जवळ जवळ. मग आम्ही इथनं घर मोडलं आणि तिकडं रानात नेलं
ती आली साखरपुडा झाल्यावर आली. समजा जीवन ठेवून आपण तयार झाले.
बर, उशीर.
घर.
बाप बाच आहेत आमचं थोरल्या बहिणीचं मा पोरग
शकूबाई आली होय. शकूबाई आता काय म्हणली का म्हणली का आजी का नाही?
आत्या काय नाही म्हणली, नातीचा झालाय साखरपुडा, नको काळजी करू आता.
बनसुडे पाहुणे येतं बनसुडे.
आणि चहा नको मांडू, लय
का ग?
सुपारी ही फोडली, ओके केले.
चहा झालाय, नको मांडू, राहून दे.
बरं केलं.
हा काय काळजी नाही, आता एक दिवशी तुम्हाला नेईन मी.
आणि बकुळ आली काय?
आणि एका दिवसात
बकुळा पण आली. चाललोय घरी आता, अंधार पडलाय, घरी चाललोय.
हा? भाऊजाई आली का?
नाही.
नाही
काल गेली सकाळी.
काय
काय नाही, आले दाजी बसले म्हणाव.
बर बापू, मी जाऊ का त्या गाड्यांकडे?
का
ते आपला फोन येईल बघतो की.
जाऊ की पुन्हा आपण.
हे तर पप्पा बसले तो काय करत होता?
बर तुम्ही येता का? बर.
काय नाही, चाललं दाजी आले बसले.
हम्म बापू आलं.
हा आलो आता गुजबाय उंडवणी करून. हा पदशीर होय अण्णा.
पुरस पाडू ना.
पुरं
सुपारीच फोडून पडा.
फॅसला पाडला.
हम्म.
हा, काय नाही टाका बापूची पटली तर कमी ही.
गार्गन जाऊ, लाइटिंग बिटिंग जाऊ जरा.
जावली सगळी भिंगून कधीच. हिकडच्या मान आहेत लावल्या पप्पा. बाय सगळ्यांना.
लय उशीर झाला आता सध्या जवळ मला वाटतं आठ वाजले. आता सगळ्यांचं घर गाठ घेत घेत.
तिकडे काढल्या का व्हिडिओ?
हो, आता चहा करते.
उशीर झाला म्हणजे काय आठच वाजत रे.
हा, चहा करते. आमच्या बरोबर त्यांचं दाजी पण आलेत, म्हणून म्हणलं चहा करावा आधी. आले आले आधी एकदा आणि मग काय असेल ती. चला, आजी कुठे गेली? आत्यांनी, आमच्या आत्यानी हो का मुगाची पण भाजी केली.
आजी झाल.
लाख मस्त मुगाची मुगाची भाजी केली, हिरव्या मिरचीची मुगाची भाजी केली. भाकरी करायच्या. मला वाटतं आत्या धार काढायला गेल्या असत्या एकट्यात, है ना?
हम्म.
आत्या धार काढायला गेल्यात. आम्हाला उशीर झाला. आम्हाला वाटलं होतं धाराच्या टायमिंग पर्यंत येईन.
बर, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. धर मामाला पांदी.